समस्त शेतकरी बांधवांना महाराष्ट्र कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकऱ्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल कृषी दिनानिमित्त त्यांच्या कष्टांना सलाम. आपल्या अन्नदात्या शेतकऱ्याच्या कष्टाची जाणीव ठेवून हा आजचा दिवस कृषी दिन म्हणून साजरा करूया. समस्त शेतकरी बांधवांना महाराष्ट्र कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक प्रवीण नर्सरी, देवगड हापूस कलमे, वेंगुर्ला नंबर चार ते सात काजू कलमे, चिकू, आवळा, फळझाडे व फुलझाडे मिळतील. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस एक्याऐंशी चौऱ्याऐंशी त्रेचाळीस किंवा सत्याहत्तर शहाण्णव एकोणपन्नास एक्याण्णव शून्य शून्य किंवा सत्तर सत्तावन्न सत्तावन्न एकावन्न शेहेचाळीस किंवा चौऱ्याण्णव शून्य पाच एकवीस सत्तावीस चाळीस. पत्ता कासार्डे, जांभळगाव, मुंबई गोवा हायवे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.